इकडे पण हा पण मेन आहे लाल ओढणी.
ये वाला जो अभी रिलीज का प्रेशर है और प्रमोशंस का प्रेशर है, वो अ, बहुत ज़्यादा है हम पे. बट हमारे पास पूरी film कंप्लीट होने की जिम्मेदारी नवजोत ने अपने सर पे ले ली थी and very rarely this happens कि हमारे पास film का सेंसर सर्टिफिकेट अभी ही अवेलेबल है दो हफ्ते पहले. This is how this guy is professional. उसने सब कंप्लीट करके सेंसर करवा के पीछे रख दी है ताकि अब वो प्रमोशन पे ध्यान दे सके. So kudos to and claps to Navjot and his team.
आपका बहुत सारा तुम्ही स्व स्वतः सुद्धा या क्षेत्राशी निगडीत आहात, स्वतः पण ऍक्ट्रेस होतात, त्यामुळे मला वाटतं ती एक आवड म्हणा किंवा काय कुठली गोष्ट आहे जी तुम्हाला या सिनेमाला निर्माती म्हणून उभं राहण्यासाठी इन्स्पायर केलं किंवा तुम्हाला वाटलं की नाही, आपण या सिनेमाशी जोडलं जावं आणि नवज्योत सरांसोबत असोसिएट व्हावं, ती जरा स्टोरी आम्हाला ऐकायची आहे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. अ, नवज्योतला मी ॲक्च्युली तो इलेव्हन्थ स्टँडर्डमध्ये जेव्हा रुईया कॉलेजला आम्ही आलो तेव्हापासून मी ओळखते. आज त्याला वीस वर्ष, या वर्षी आता वीस वर्ष पूर्ण होतील त्या गोष्टीला. तेव्हा मी ॲक्टिंग करायची आणि तोही ॲक्टिंग करायचा बाय the way. त्याच्यानंतर त्याचा कल डिरेक्शनकडे गेला आणि तो अ, बाहेरगावी जाऊन शिकला, अब्रॉडला गेला, शिकला सॅन फ्रान्सिस्कोमध्ये. परत आल्यावर तो अ, त्याची कामं चालूच होती. मध्ये मला वाटतं काही दोन एक वर्षापूर्वी त्या- त्यांनी जी स्क्रिप्ट ऐकवली घरत गणपतीची, आणि खूपच सुंदर अशी ही स्क्रिप्ट. म्हणजे स्क्रिप्ट वाचूनच तुम्हाला, मी सगळेच सांगतील इकडे, जेव्हा आपण स्क्रिप्टचं रिडिंग केलं तेव्हाच तो अख्खा चित्रपट डोळ्यासमोर उभा राहत होता. मुळात अगदी प्युअर असा चित्रपट, सगळ्या सगळ्यांच्या घरोघरी पोचेल, सगळ्यां सगळे रिलेट करतील असा तो चित्रपट आम्हाला दिसला आणि मला असं वाटलं की दिस is a project ज्याच्यावर मला असोसिएट होऊन माझं हे पहिलं पाऊल प्रोड्युसर म्हणून टाकायला आवडेल मला.
निर्मिती क्षेत्रात
आणि त्याची अफाट मेहनत, त्याचं विजन ह्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून मी या चित्रपटात निर्माती म्हणून माझा सहभाग झाला.
आणि सुरुवात केली आहे निर्मिती क्षेत्रात. मला वाटतं हा श्री श्री गणेशा आहे तुमच्यासाठी सुद्धा, तर त्याही शुभेच्छा आणि या सिनेमासाठीही शुभेच्छा. आणि आत्ता ज्यांचं तुम्ही भरभरून कौतुक केलंय ते म्हणजे या सिनेमाचे दिग्दर्शक कॅप्टन ऑफ. मला हे विचारायचं आहे की ही सगळी मंडळी, आत्ता मी गाणं पाहिलं, टीजर पाहिलं, हे सगळं एकत्र पाहिल्यानंतर एवढा सगळा डोलारा एकत्र मॅनेज करताना, म्हणजे आता गाण्यातही मी बघितलं की मस्ती गाण्यात आहे, पण या सगळे कलाकार तिथे सेटवरही मस्ती करत होते का? काय करावं लागलं टू कंट्रोल देम?
खूप खूप. पहिलं तर म्हणजे मला आता इतकी मज्जा आली स्वतःच हे बघून, कारण का इतके महिने इतके वर्ष ते एक प्रेशरमध्ये आम्ही काम करत होतो की जसं मुरली बोलले की सेन्सर पाहिजे आणि film रेडी व्हायला पाहिजे, पण आज मी जेन्युनली तुला केलंय. सो मला खूप मजा वाटते हे बघून. मज्जा तर सेटवरती भरपूर होती. म्हणजे तुम्ही एवढे चौदा दिग्गज लोकांना एकत्र आणतात, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक एक काळ असा होता की मला त्यांना सांगायला लागायचं की आपण ही जी मजा करतोय ठीक आहे, पण आपल्याला शूटिंग पण करायचं आहे. सो त्याच्यासाठीच I think त्यांनी माझा थोडासा ओरडा खाल्ला असेल. पण सेटवरती फार धमाल होती. मला खूप काही शिकायला मिळालं एवढ्या मोठ्या लोकांकडनं आणि तुम्ही त्यांनी केलेली मजा नक्कीच पिक्चरद्वारे बघाल ही मला खात्री आहे.
आणखी एक प्रश्न की लेखन सुद्धा म्हणजे सहलेखन सुद्धा तू या सिनेमाचं केलेलं आहे, ती कॉन्सेप्ट मुळात कशी सुचली की आपण या विषयाला घेऊन सिनेमा तयार करावा?
माझ्याकडे कोल्हापूरला, मी मूळचा कोल्हापूरचा आहे, सो माझ्या घरी गेले पंच्याहत्तर वर्ष गणपती येतोय. तर मला तीस वर्षाचा अनुभव आहे लहानपणापासून आजोबा आजींबरोबर की गणपतीमध्ये जी मजा मस्ती होते. आणि खरं तर हा पिक्चर तुमच्या आणि माझ्या घरातला पिक्चर आहे आणि एवढे वर्ष आपण फक्त गणपती वरती गाणी बघितलेली आहे, पण गणपतीला घेऊन कोणी पिक्चर केला नव्हता. आणि या पिक्चरद्वारे मी माझ्या आयुष्यात जे एक्सपिरियन्स केलं की गणपती उत्सवामध्ये जी एक चौदा लोक जर एकत्र आले एका घरामध्ये, जी मजा मस्ती असते किंवा जे हेवे दावे होतात आणि जे सगळ्यांच्याच घरी होतं, सो तोच मी इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
क्या बात आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांना आमच्याच घरातली एक गोष्ट स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे.
नक्की, म्हणजे या ह्याच्यामध्ये चौदा पात्र जरी असतील तरी मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा पिक्चर बघाल तर तुम्ही एखादं कॅरेक्टर तरी असं तुम्हाला सापडेल ज्याच्याशी तुम्ही कनेक्ट करू शकाल.
क्या बात आहे. पण मला आता असं झालंय की आता आपण बोललो खूप आहे, आज आपण ज्यासाठी एकत्र आलेलो आहोत तिकडे वळूयात का?
येस, नक्की नक्की.
त्यातले प्रश्न विचारूयात, कारण इतका वेळ काहीच कळत नव्हतं. सो या सिनेमात जसं तू निकिता तुला म्हणते की छोडो आणि तू म्हणतोस नाही मराठी माणूस सोडणार नाही, मला एक प्रश्न पडला, या सेटवर ही हिंदी बोलायचं सोडून मराठी हिला तुम्ही सगळे शिकवत होतात हे मला कळलंय, पण चुकून तू हिंदी बोललास असं काही झालंय का की नाही हिच्यासोबत बोलून बोलून आपण हिंदीच बोलायला लागलो आणि हिचं मराठी नाही आपण हे करू शकलो असं काही?
नाही होतं. मी नक्कीच म्हणेन की माझं हिंदी सुधारलं, तिचं मराठी सुधारतं आणि त्याचबरोबर माझं हिंदी सुधारलं. थोडं एक दिल्ली ॲक्सेंट किंवा हिंदी कसा व्यवस्थित बोलायला लागलाय किंवा ॲक्सेंट कसा ह्याचा चांगला वाटतोय, त्याचं क्रेडिटही निकिताला देईन. शिकवलं नाही तिने, पण तिचं ऐकून काही उच्चार, बोलण्याची स्टाईल हे नक्कीच आत्मसात केलं.
सेम. निकिता, मराठी कुठवर आलेलं आहे?
हा हा थोडं
<laughs> ठीक है, मराठी कहाँ तक आया है, कितना सीखे, कौन कौन से वर्ड्स है जो आपने मराठी के अभी तक लर्न किए वो जरा बताइए, हो जाए.
बोलू? <laughs> मी मराठी शिकतेय.
हम्म.
थोडं थोडं हां, थोडा वेळ लागले.
थोडं.
तरी या- ये ये film में कौन सा एक डायलॉग है, कौन सा एक वर्ड है जो आपने मराठी में कहा है, बोला है, या फिर उसके लिए रीटेक हुए हैं, सीखा है?
इसमें अ, जैसा आपने देखा, थोड़ी थोड़ी कोशिश की है मैंने बोलने की, लेकिन अ, बहुत बार ऐसे होता था सेट पे लोगों को सुन सुन के मैं शब्द बोलने की कोशिश करती थी और अभी क्या है, मैं एक एक शब्द में बात कर लेती हूँ. जैसे अगर कोई कहीं से आ रहा है, मैं ये नहीं बोलूंगी कहाँ से आ रहे हो, मैं सीधा बोलूंगी कुठे कुठे. अगर अ, जल्दी होगा मैं बोलूंगी पटकन पटकन. मतलब अ, एक सेंटेंस को एक वर्ड में बोलने की थोड़ी सी आदत डाल दी है मैंने शॉर्टकट में.
कोई बात नहीं.
एक सेटवर तिचा एक आवडता शब्द होता जे ती प्रत्येक वेळेला सीनच्या नंतर म्हणायची. आठवतंय का तुला ते? ते शुभांगी ताईंकडून तू ऐकलं होतंस आणि नंतर.
हाँ, तो अ, हमारी जो शुभांगी मैम है उनकी आदत है, जब सेट पे बहुत टाइम लग रहा होता है तो जल्दी चीजें करानी होती है तो वो ऐसे खड़े खड़े बोलती है चला चला चला. तो उसकी एक आदत लग गई है मुझे. अभी मैं हर सेट पे ये बोलना शुरू हो गई हूँ, सिर्फ यहीं पे नहीं, कहीं और भी शूटिंग कर रही होती हूँ तो मेरे मन में चल रहा होता है चला चला. <laughs>
वेल, क्या बात है. पण मला वाटतं अ, नक्कीच अ, निकिताला खूप छान मराठी येईल आणि अ, हिंदी तर तुला आलेलंच, ॲक्सेंट म्हणजे आपल्याला येतच, पण आपण ॲक्सेंट वेगवेगळे शिकतो या लोक अ, यांच्याकडून. वेल निकिता, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
समझती तो है ना?
हाँ जी, बहुत, अभी बहुत अच्छे तरह.
बहुत अच्छी तरह. मोदक, मोमोज हो गया, कंफ्यूजन क्लिअर हो गया.
सब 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 हो गया. बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं. अभी आप लाइए मोदक मेरे सामने, सब
वा.
नाही, तिला या चित्रपटाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने मोदक कशाला म्हणतात ते कळलं, कारण आतापर्यंत ती म्हणाली मोदक म्हणजे आपले ते स्वीट होम मधून मिळतात ते किंवा तळलेले मोदक हे माहिती होते.
खत्म हो जाएगा.
हे उकडीचे मोदक हा प्रकार तिला पहिल्यांदा.
या पहली बार मुझे पता चला रियल मोदक क्या होते हैं इस film के जरिए. मैंने वो देखे और अ, मुझे हमेशा लगता था मोदक वो येलो कलर के जो छोटे वाले स्वीट्स होते हैं, अनहेल्दी. पहली बार पता चला मोदक हेल्दी भी हो सकते हैं. अ, तो उसके बाद से मुझे मोदक से एक्चुअल में प्यार हो गया.
ओके, हा मला वाटतं हे प्रेम असंच आपण अ, शाबूत ठेवूयात आणि कायम मोदक खात राहतो आणि या सिनेमाच्या निमित्ताने नेहमी तोंड गोड करण्याची वेळ येवो, हीच मी शुभेच्छा देते या संपूर्ण टीमला. आणि आता इथे इन्व्हाइट करते ती जोडी जी पंचवीस वर्षांनंतर आपल्याला भेटीला येणार आहे gharatganpati या सिनेमाच्या माध्यमातून. ajinkyadev आणि ashvinibhave मॅम यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अरे, तुम्ही साईडला व्हा.
ही सगळी एक्साइटमेंट आहे अ, या सगळ्या. थोडेसे आपण इकडे थांबूयात म्हणजे सगळ्यांना दिसेल. अश्विनी मॅम आणि अजिंक्य सर, मला एक आता वेगळी गोष्ट अशी विचारायची आहे. खूप सुंदर ट्रेलर झालेला आहे, शंभर टक्के सिनेमा अप्रतिम असणार आहे, यात काही शंकाच नाहीये. कुठल्या दोन गोष्टी तुम्ही दोघं या सेटवरच्या मिस करणार आहात?
एक दुसऱ्याला.
नाही, ब- ब- खूप खूपशा गोष्टी आहेत ज्या मिस करण्यासारख्या या सेटवर झाल्या. बरेचसे चांगले मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, जुन्या मैत्रिणी पुन्हा भेटल्या. So it's been a wonderful journey through Gharat गणपतीचा शूट. आणि अ, अ, एकूणच अ, ज्या पद्धतीने अ, नवज्योतने हा चित्रपट अ, मांडला आहे, त्याचा हा ट्रेलर सुद्धा आम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाहिला. मी पाहिला नव्हता आधी सुद्धा.
नाही, आम्ही कोणीच नाही पाहिलं.
आम्ही कोणीच पाहिलं नव्हतं, सगळ्यांनीच पाहिलं आणि खरंच ग्रिपिंग आहे, एक फॅमिली स्टोरी आहे.
सगळ्यांनीच सगळ्यांनीच.
बऱ्याच वर्षानंतर एक मला वाटतं सगळ्या कुटुंबाला घेऊन जाणारा चित्रपट आहे. अ, बरोबर वेळेवर लागतोय, तेव्हा माझी खात्री आहे की अ, याला ऑडियन्सकडनं पण चांगला प्रतिसाद मिळेल.
नक्कीच. अश्विनी मॅम, तुम्ही काय मिस करणार आहात?
अ, मला असं वाटतं की कलाकारांबरोबरचं जे बँटर असतं इन बिटवीन the shots म्हणा, किंवा एक जी फ्रेन्झी असते की आता हा शॉट झालाच पाहिजे आणि मुसळधार पाऊस कोसळतोय, त्या सगळ्या डिफिकल्टीजमधनं जातो, त्याला एक काहीतरी गंमत असते जी मी परत जाते ना यू एसला ती थोडीशी मिस करते.
स्क्रीन ऑफ करायला लावा पीछे वाला स्क्रीन ऑफ करना जरूरी मेरे को ऐसे दिखता है.
तर हेच मी अ, केलंच तर मिस करेन, पण माझी मिस काहीच मिस करण्याची सवय नाही आहे. म्हणजे मी असं मनाला अलावच नाही करत की I am missing out on something. I I rejoice किंवा आय काय म्हणायचं, अ, मी अ, त्याची आठवण करते आणि तितक्या पॉझिटिव्हिटीने आठवण करते की अरे किती मजा केली होती आपण.
तीच गोष्ट तुम्ही भरभरून परत एकदा जगता. वेल, याचबरोबर तुम्हाला देखील खरंच खूप शुभेच्छा. खरं पाहायला गेलं तर आमच्यासाठी ही पर्वणी आहे की तुम्हाला दोघांना परत एकदा स्क्रीनवर एकत्र पाहणं. तर सव्वीस जुलैची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय, पण आत्ताच ट्रेलरमध्ये पाहिल्याप्रमाणे इथे भरपूर मोठं कुटुंब आहे आणि आता त्या कुटुंबाला मी इथे इन्व्हाइट करणार आहे, कारण की आत्ता मला वाटतं टीजरमध्ये नाही पण ट्रेलरमध्ये हेवे दावे काही गोष्टी, काही घडामोडी आम्हाला दिसलेल्या आहेतच. सो मी इन्व्हाइट करते स्टेजवर Sanjay Mone sir, Shubhangi Gokhale ma'am, Shubhangi Latkar ma'am, Sushma Deshpande ma'am, Rajshree Bhave. या सिनेमाचं कुटुंब खूप मोठं आहे. आता आपण ट्रेलरमध्ये पाहिलंच आहे, या सिनेमात सजावट सुरू आहे, गौराईची वाट बघणं सुरू आहे. संजय सर, आपल्यापासून सुरुवात करते. यात काहीतरी कॉन्फ्लिक्ट आम्हाला दिसतंय, तर ते काय पाहायला मिळणार आहे?
कॉन्फ्लिक्ट म्हणजे एक घर आहे, पंधरा माणसं एकत्र राहतात आणि वर्षातनं एकदा एकत्र येतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये पंधरा सण आहेत. प्रत्येक महिन्याला एक सण असतो. त्यानंतर एक मे, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट असे पंधरा सण महाराष्ट्रात आहेत.
भारतभर तसेच असतील. प्रत्येक सणाला पूर्वी सगळं कुटुंब एकत्र यायचं, हल्ली येत नाही. आणि मग कधीतरी आल्यानंतर थोडेसे वाद होतात ना, त्यांना भांडण असं वाटतं. पूर्वी ही अशी एक नुसती बोलाचाली असायची, तोंडातोंडी असायची, मिटून जायची. आता खूप भांडण विकोपाला गेल्यासारखं वाटतं. या चित्रपटामध्ये नेमकं तेच दाखवलंय की सगळेजण एकत्र आले तर किती एका मोठ्या सुखी सुखी कुटुंबाचं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि जे लोकांना आज बघायला मिळत नाही त्यांचं स्वप्नरंजन होईल असं मला वाटतं. आणि अत्यंत सकारात्मक अशी विचारधारा लोकांच्या मनामध्ये सुरू होण्याचा, झुळझुळ व्हायला लागण्याचा हा सुरुवात या चित्रपटातून होईल असं मला वाटतं.
क्या बात है. मला वाटतं ही आत्ता ट्रेलर पाहून आम्हालाही ही खात्री वाटते, कारण ट्रेलरमध्ये जरी हे कॉन्फ्लिक्ट दिसत असलं तर कुठेतरी ते परत सोडवण्याचा, तो प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न या सिनेमातील कलाकारांकडून होतोय. ही कथा नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. शुभांगी मॅम, टीजरमध्ये पण आणि मी आता ट्रेलरमध्ये पण आपण सजावट करत आहात किंवा काही ना काही तयारी चालू आहे. तुमच्यासाठी हा अनुभव महत्वाचा होता, कारण कोकणातला गणेशोत्सव या सिनेमाच्या निमित्ताने आपण पहिल्यांदाच अनुभवला, तर ते आम्हाला प्लीज सांगाल.
होय. नाही, खूप मजा आली. मी यासाठी आमच्या फिल्मचे निर्माते आणि दिग्दर्शक नवज्योत याचे आभार मानते की अ, अ, माझं काही कोकणात घर नाही आहे, त्यामुळे आमच्याकडे गणपती नसतो, पण तो संपूर्ण अनुभव आणि प्लस मी माहेरवाशीण आहे, तर ते माहेरी घेतलं गेल्यासारखं मला वाटलं आणि खूप मजा आली.
हा,
कोकणाचं सगळं, सगळेच व्यक्ती आणि निसर्ग याचा अनुभव आम्ही घेतला शूटिंग करताना.
आणि हे चला चला कोणत्या शुभांगी मॅम म्हणायच्या?
या या.
<laughs> दोन शुभांगी मॅम आहेत या सिनेमामध्ये. सो शुभांगी लाटकर मॅम, अशी गडबड आणि गोंधळ या सिनेमात कायमच आपल्याला एवढे कलाकार म्हटल्यानंतर तर तो मला वाटतं ती एक मजा पण असणार आहे.
खूपच खूप धमाल आली आम्हाला. अ, संजय मोनेंनी सांगितलं त्याप्रमाणे खरंच आपल्या वास्तविक जीवनात सुद्धा लोक अशी एकत्र येतात, पण अ, ती भांडणं मिटायच्या आधीच ती डिस्पर्स होतात. <laughs> पण हा सिनेमा असल्या कारणाने इथे सगळं रिझॉल्व्ह झालेलं आहे. तर अशा काही काही पण फारच अ, अ, छोट्या छोट्या गोष्टी अ, नवज्योतने इतक्या अ, सुंदर पद्धतीने समोर आणल्यात की त्या म्हणजे त्या हायलाईट झाल्यात आणि त्या एरवी आपल्याला कळणार सुद्धा नाहीत, पण त्या इतक्या अ, अ, स्पर्शून जातात मनाला. तर ते फार छान झालंय. खरंच नवज्योत, तुझं अभिनंदन आणि तू मला कास्ट केल्याबद्दल सुद्धा. <laughs> तर खू- खूपच आम्ही धमाल केली आणि अ, भूषणनी सांगितल्याप्रमाणे हे खूप मी चला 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 असं करून जी काय हाळी ठोकायचे सेटवर, त्यामुळे जरा ती वेगाने व्हायचं सगळं. तर छान, अ, मला वाटतं आम्ही सगळं हे खूप मिस करू.
Thank you so much ma'am. आणि त्यानंतर मी वळते सुषमा मॅमकडे.
सुषमा मॅम मला बोलल्या होत्या या सिनेमाबद्दल की एका उत्तम टीम सोबत मला या सिनेमाच्या निमित्ताने काम करायला मिळालंय. सो हा अनुभव प्लीज आमच्यासोबत शेअर करा, कारण नेहमी सुषमा मॅमला आपण बघत नाही स्क्रीनवर, पण हा सिनेमा तुम्ही घेतलात, करत आहात, त्यासाठी खरं तर शुभेच्छा आणि हा एक्सपिरियन्स प्लीज शेअर करावा.
एखादा सिनेमा असा करूया असं मनात येतं आणि तेव्हाच नवज्योतसारखा मुलगा तुम्हाला हे विचारतो की करणार का हा सिनेमा. म्हणजे शूटिंगच्या खूप आधी नवज्योतचं माझं बोलणं झालं होतं, ती सुद्धा झूम मीटिंग झाली होती आणि त्या ह्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की मला तुम्ही हवे आहात ह्या सिनेमामध्ये. सो त्याच्यामुळे एक वेगळी मजा होती, संपूर्ण शूटिंगला मजा आली हे सगळ्यांनाच कळतं. मगाचपासून तुम्ही निकिताच्या मराठी बोलण्यावरती खूप बोलताय, पण मी सगळ्यांना एक सांगू इच्छिते की उकडीचे मोदक खरंच तिने बनवलेत, हे लोकांना माहीत नसेल, पण <laughs> आमच्या एका सीनमध्ये ती उकडीचे मोदक बनवते आणि ते आहेत तिथे, ते खरंच तिने त्यातले काही बनवलेले आहेत. म्हणजे काय काय शिकतं माणूस मराठीपणामध्ये. तर त्याच्यामुळे अशाही गमती जमती शूटिंगच्या कालावधीमध्ये खूप होत्या. आमची तरुणाई सगळी इथे नाहीये खरं म्हणजे, नाहीतर तरुणाईची वेगळी गंमत होती, वेगळी मस्ती होती आणि त्यामुळे सगळेजण एकत्र येऊन वेगळ्या पद्धतीने मजा करणं आणि शूटिंगही करणं. धुमझोड पाऊस पडला तिथे, तर पावसात सगळ्यांनी भटकणं, असेही सगळे कार्यक्रम तिथे ह्या सगळ्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे मजा, मस्ती आणि पुन्हा शूटिंग असं सगळं होतं. मला जरा स्वतःला तरुण वर्गाबरोबर काम करायला, म्हणजे दिग्दर्शक तरुण असले की खूप आनंद होतो, काहीतरी वेगळं मिळतं त्याच्यात, आणि म्हणून मला नवज्योत बरोबर काम करताना वेगळी मजा आली. म्हणजे त्यांची वेगळी दृष्टी असते मुलांची, वेगळं शिकून आलेली असतात आणि त्याच्यामुळे अजून एक वेगळी गंमत वाटते करताना आणि आपल्याला प्रत्येक टप्प्यावर नव्याने काहीतरी या मुलांकडनं समजतं, ती फारच मजा असते.
क्या बात है. जसं मॅम म्हणाला तशी ऑफस्क्रीन जी भट्टी या सगळ्या कलाकारांची जमली आहे ती आपल्याला ऑनस्क्रीन पाहायला मिळणारच आहे. आणि तरुणाईचा जसा उल्लेख केला तसं या सिनेमात अजून काही तरुण कलाकार आहेत, पण आज त्यातील राजसी
ओके, सेंटर सर्वांनी.
सेंटर आणि लुक here म्हणायचं आता. आता तर लग्न झालं, आता वेडिंग फोटोग्राफी करायची आम्हाला. लुक, आता वेडिंग फोटोग्राफी, लुक here. वेडिंगमध्ये असं करतात ना, look here. Thank you sir.
Thank you.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.